जय भोईराज, जय भीम, जय लहुजी, जय शिवराया, जय अण्णाभाऊ. आज भोई समाज क्रांती सेनेच्या वतीने मूर्तिजापूर या तहसीलवर अकोला येथे जुना शहर या भागामध्ये आमच्या ताईवर जो लैंगिक छेड केला ज्या नराधामाने, त्या विरोधात आज या ठिकाणी या तालुक्यातील सर्व शिष्टमंडळ, प्रमुख लोक या ठिकाणी आलेले आहेत. या क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुनीलजी बावणे, तसेच आमचे पंचायत समिती सदस्य व आमचे येथील स्थानिक नेते सुनील भाऊ तामखाने व समस्त इथं युवा वर्ग, भोई समाजाचा युवा वर्ग आहे, ज्येष्ठ मंडळी आहे. आज आम्ही सदरहू घटनेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आज जिल्ह्यामध्ये संतप्त भोई समाजाच्या भावना व्यक्त झालेल्या आहेत आणि अजून सुरूच आहेत. आमची या ठिकाणी शासनाला मागणी आहे की आज हा जो प्रकार अकोला ठिकाणी ज्या नराधामाने केला, समीर खान बैद या नराधामाला फाशीची शिक्षा व या प्रकरणाला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यासाठी आज आम्ही भोई समाज क्रांती सेना व हा भोई समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. या समीर तोईदला लवकरात लवकर याचं हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून याला फाशीची शिक्षा व्हावी, म्हणजेच यानंतर कोणी असं काही करणार नाही. आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे, गुन्हेगार हा कुठल्या जातीचा नसतो. गुन्हेगार हा भाऊ असो किंवा धर्माचा असो का जातीचा असो, ज्यानं गुन्हा केला तो गुन्हेगार आहे, अशी आमची या ठिकाणी भावना आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी या गोष्टीचा निषेध केलेला आहे. आमची या ठिकाणी मागणी आहे, आज भोई समाजाच्या वतीने हे आमची या ठिकाणी प्रामाणिक मागणी आहे की त्या प्रकरणाला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा हे आंदोलन या ठिकाणी थांबणार नाही. आज आम्ही या ठिकाणी SDO साहेबांना निवेदन दिलेलं आहे. यापुढेही जर या प्रकरणाला गती दिली नाही किंवा प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या व सरकारच्या वतीने जोपर्यंत जाहीर करत नाही की याला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात येईल, तोपर्यंत आम्ही भोई समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करू. हे आमचं आंदोलन सतत चालू राहील. म्हणून सर्व संतप्त जे भावना आहेत हे सरकारने समजून घ्याव्या, एवढीच या ठिकाणी सरकारला विनंती करतो.